नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. ऐतिहासिक वारसा असणाऱ्या सातारा नगरीला अनैतिक संबंधाची झालर लागल्याने खुनाच्या घटना वाढू लागल्यात. अशाच अनैतिक संबंधातून प्रियकराने विवाहितेचा घरात घुसून गळा चिरून हत्या केली आहे. नेमकं यामागे काय कारण असू शकतं आणि ही घटना कशी घडली हेच आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. तारीख 7 जुलै, वार सोमवार, सकाळचे 11 वाजलेले. सातारा जिल्ह्यातील शिवतर गावामध्ये एका विवाहितेचा गळा चिरून हत्या केल्याची घटना घडली आणि या हत्येनंतर आरोपी फरार झाला. त्यामुळे हत्या कोणी केली आणि कशासाठी केली याचं उत्तर आरोपी पकडल्यानंतरच समजणार होते. त्यासाठी सातारा तालुका पोलिसांनी सुरुवातीला या विवाहितेच्या लव्ह स्टोरीचा शोध लावला. त्यानंतर तांत्रिक पद्धत आणि गावातील CCTV कॅमेरे तपासून आरोपीला शोधले. पूजा प्रथमेश जाधव, वय 30, हिचे 11 वर्षापूर्वी प्रथमेश जाधव याच्यासोबत लग्न झालं होतं. लग्नानंतर पूजाला एक मुलगा देखील झाला. हा मुलगा सध्या पाचवीत शिकतोय, तर नवरा प्रथमेश जाधव हा सातारामध्ये जॉब करतोय. पूजा जाधव हिचे मागील 4-5 वर्षापासून गावात असणाऱ्या अक्षय साबळे या तरुणासोबत अनैतिक संबंध जुळले. मात्र छोट्याशा गावात मोठ्या खबरी वाऱ्यासारख्या पसरतात. याच खबरीमुळे पूजाच्या प्रेमाची चुणूक नवऱ्याला समजली. मात्र संसार मोडायचा नाही या उद्देशाने सगळ्या पै पाहुण्याने पूजाला अनेक वेळा समजावून सांगितले, पण लागलेली चटक ही सुटत नसते त्यावरून दिसून येत होतं. चोरून मोरून प्रियकर तिला भेटायचा, परंतु ही भेट प्रियकराला अपुरी वाटायची. त्यासाठी प्रियकर नेहमी पूजाला पळून जाऊन लग्न करू असा तगादा लावायचा. मात्र आपल्याला एक मुलगा आहे याचं भान ठेवून प्रियकर अक्षयला ती नकार द्यायची. अखेर प्रियकर अक्षयच्या सहनशक्तीचा बांध तुटला. 7 जुलै, वार सोमवार, सकाळी नवरा प्रथमेश कामासाठी साताऱ्याला गेला, तर मुलगा 10 वाजताच शाळेला गेला आणि सासू सासरे हे शेतामध्ये गेले. घरात कुणी नसल्याचा गैरफायदा घेत प्रियकर अक्षय हा घरात आला आणि पूजासोबत पळून जाण्यासाठी तगादा लावला. या वादावादीत पूजाने त्याला विरोध करताच आधीच तयारीने आलेल्या अक्षयने थेट पूजाचा गळा चिरला.
पूजा एका क्षणात जमिनीवर कोसळली तेव्हा आरोपी अक्षय हा घटनास्थळावरून पळून गेला. मदतीसाठी लवकर कुणी न आल्याने पूजाचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेची खबर तालुका पोलिसांना मिळताच त्यांनी लगेच तपासाची चक्रे फिरवली आणि तांत्रिक पद्धतीने तपासाला सुरुवात केली. त्यावेळी पूजाचा लास्ट कॉल हा अक्षयला झालेला होता. त्यावेळी अक्षयचे लोकेशन तपासून पोलिसांनी अक्षयला ट्रेस केलं. अक्षयला काही तासातच सातारा पोलिसांनी पुण्यातील स्वारगेट बस स्टँडमधून अटक केली आणि पुढचा घटनाक्रम त्याने कबूल करताच सर्व माहिती दिली.